नमस्कार महाराष्ट्र. आखाडा बाळापूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचे सुशोभीकरण व लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात संपन्न. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा कार्यक्रम आखाडा बाळापूर येथे दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी मोठ्या थाटात संपन्न झाला. सकाळपासून सुरू झालेल्या कार्यक्रमाच्या सत्रात महाअन्नदान, आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी एकशे सदुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. सायंकाळी ठीक सात वाजता विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी महामानवाच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा नेत्रदीपक उद्घाटन कार्यक्रम कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत व पूज्य भदंत विनयप्रिया बोधी महाथेरो, पूज्य भदंत पय्यबोधी, पूज्य भदंत पय्यारत्न, भीम टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब शेळके, संजय बोंढारे, सरपंच भीमाबाई नरवाडे, उपसरपंच जिया कुरेशी, विजय पाटील बोंढारे, अभय पाटील सावंत, हजारो भीम अनुयायी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन आखाडा बाळापूरचे सरपंच सौ भीमाबाई उत्तमराव नरवाडे व युवा नेते संदीप नरवाडे, विठ्ठल पंडित, शंकर बगाटे यांनी केले. महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन जेतवन नगर मित्रमंडळाच्या वतीने व रक्तदान शिबिराचे आयोजन ग्रामपंचायत सदस्य अजहर पठाण यांच्या वतीने करण्यात आले होते. सायंकाळच्या सत्रात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हजारो भीम अनुयायी उपस्थित होते. N मराठी न्यूजकरिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.